मित्रांनो, आज माणूस सेंद्रिय शेतीकडे वळला आहे आणि शेतीमध्ये सेंद्रिय घटकांचा वापर करणं किंवा गांडूळ खत तयार करून व त्याची विक्री करणं यासारख्या घरगुती व्यवसाय करून आणि शासन सबसिडी घेऊन प्रकल्प उभारणी करणं हे सोपं झालं आहे. तसेच गांडूळ खत निर्मिती संदर्भात सखोल माहिती घेऊन गांडूळ खत विक्री करणे किंवा गांडुळे विक्री करणं म्हणजे ज्याला culture म्हणतो आपण ते विक्री करणं, त्याचप्रमाणे व्हर्मी वॉश म्हणजे गांडूळ पानं विक्री करणं आणि यासाठी लागणारे शिक्षण, प्रशिक्षण किंवा व्यावसायिक मार्गदर्शन या जर तुम्ही घेऊन मग प्रमाणपत्र कोर्स घेऊन जर परवाना काढला आणि स्वतःचं जर गांडूळ युनिट म्हणजे जर आपली फॅक्टरीचा उद्योग चालू केला आणि तो कसा बनवायचा याविषयी संपूर्ण व्हिडिओ आपण आता पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघूया एक छोटा उद्योजक आहे म्हणजे गांडूळ खत किंवा Vermicompost करणं किंवा गांडूळ पाणी विक्री करून व्यवसाय करणारे आपल्याकडे उदय कोळी आहेत आणि त्यांचं एक युनिट आहे. मग त्यांनी घरगुती पद्धतीने युनिट केलं आहे आणि स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. आपण आता पाहूया की त्या स्ट्रक्चरच्या माध्यमातून की त्यांना काय उत्पन्न मिळतं आणि त्यांनी केलेले क्वालिटी जे प्युअर गावरान शेण म्हणजे गावठी गाईच्या शेणापासून त्यांनी तयार केलेलं जे गांडूळ खत आहे आणि Vermicompost आहे आणि हे मार्केटमध्ये कशा पद्धतीने विक्री जाते किंवा त्या संदर्भात आपण पूर्ण संपूर्ण चर्चा करूया. मित्रांनो, तुमच्याकडे जर अर्धा किंवा एक गुंठा जरी जमीन असेल किंवा तुमच्याकडे एक छोटीशी शेड असेल तरी तुम्ही प्रायोगिक तत्वावर गांडूळ खत उभारणी करून स्वतःसाठी व विक्रीसाठी खत निर्मिती करू शकताय व महिन्याला पाच ते दहा हजार रुपयापासून पन्नास ते एक लाख रुपयापर्यंतही कमवू शकताय. जर तुम्हाला गांडूळ निर्मितीचा छोटा किंवा मोठा उद्योग करायचा असेल व स्वतःच्या नावाने फॅक्टरी सुरू करायची असेल, तसेच सेंद्रिय खत निर्मिती किंवा गांडूळ खत विक्री व्यवसाय जर करायचा असेल तर या नंबरवरही तुम्ही संपर्क करा. ऑनलाईन किंवा ऑफलाईन जर गांडूळ खत किंवा सेंद्रिय खत निर्मितीचं जर समजा तुम्हाला प्रशिक्षण पाहिजे असेल तर या नंबरवर व्हॉट्सअपही करू शकताय. आणि शेती आणि शेतीपूरक उद्योग जे आहेत त्याविषयी तुम्हाला जर समजा ट्रेनिंग हवे असेल तर या नंबरवरून तुम्ही संपर्क करून घेऊ शकताय. अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर संपर्क करा म्हणजे तुम्हाला जास्त माहिती मिळेल. मित्रांनो, आता उदय साहेबांनी आपल्या काय केलंय की उत्तम प्रकारे निव्वळ शेण आणि काडी कचरा याच्या माध्यमातून पूर्ण गांडूळ खत तयार केलेलं आहे आणि हे गांडूळ खत तुम्हाला प्युअर चहाच्या पत्तीसारखं, सेम चहाच्या पत्तीसारखं तुम्हाला दिसणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नाही. तर मित्रांनो, आपले उदय कुळये भाऊंचं सुंदरपैकी युनिट आहे. आपण त्यांच्याकडून ऐकूया की त्या युनिटसाठी त्यांनी कोणत्या प्रकारचा खर्च केलाय, कशा स्वरूपात मेंटेन केलाय, या एका बेड पासून किती टन ते उपसाव करतात, किती वर्ष चालू आहे, या सगळ्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडून घेऊया. पण उदय भाऊ सांगा की आपल्या या तुमच्या युनिटला किती वर्ष झाली?
कमीत कमी दहा वर्ष झाली.
आहे.
उदय भाऊ, मला सांगा की हे जे बेड आहे त्याची लांबी रुंदी किती आहे साधारण?
लांबी रुंदी दहा फूट आहे आणि अशी चार फूट आहे.
हा, चार फूट आहे. याच्यातून एका वेळी त्या तीन महिन्यात तयार झाल्यानंतर किती हे खत तयार होतो?
अ, दीड दीड टन तयार होतं.
एका वेळी दीड टन तयार होतो. आणि समजा तुम्ही आता सध्या लोकांना किती रुपयापर्यंत विकताय?
हां, पूर्ण. मी आता बारा रुपयाने विकतो.
बारा रुपये किलोने विकताय.
हां.
आता तुम्ही याच्यामध्ये नव्वद टक्के ऐंशी ते नव्वद टक्के शेणच वापरताय आणि दुसरी गोष्ट तुमचं गांडूळ culture वापरताय आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही वर्मी वॉश आणि गांडूळ खत असे दोन प्रोडक्ट बनवताय.
हो हो. हम्म. हम्म. हम्म.
आता अशी तुमची दोन युनिट आहेत आणि तुम्ही म्हणताय की तुमची गावठी गाई आहेत किंवा लोकल गाई आहेत आणि त्याच्या माध्यमातून राहिलेलं शेण किंवा लोकांकडून गावठी गाईचं शेण घेऊनही तुम्ही हे करताय, त्यामुळे प्युअर तुमचं गांडूळ खत तयार होतं.
हम्म. हां. हम्म. हां, करतो. हो. अ, culture गांडूळ culture सुद्धा मी पाचशे रुपये किलोन देतो.
हा, आता पाण्याचं नियोजन कसं करताय तुम्ही?
अ, सर काय माहिती आहे, मी सिंचन एक टाकी केली तिथं आणि ते सिंचन पद्धतीने मी घालायला नको काय नको, दररोजच्या दररोज एक टाकी अशा प्रमाणात प्रमाणानुसार ते घा- चालू करून ते घातलं जातं.
हा, पाणी घालताय. हा, म्हणजे तुम्हाला जसं तुम्ही त्याला पाणी घालताय.
हां हां, जास्त झालं तर काडू मारण्याची शक्यता असतात.
हा, म्हणजे गांडूळ म्हणजे गांडूळ. हा, बरोबर.
हां, गाडू त्याच्यामुळे ते ते प्रमाणात ते करावं लागतं.
आता कुठली जात म्हटलं तुम्ही केली?
हां,
जात कुठली? गांडूळची लांबी किती होते साधारण?
ला लांबी एवढी आहे.
म्हणजे साधारण चार इंच पाच इंचापर्यंत होतं.
हां, चार पाच इंच पर्यंत, त्याच्या मोठा नाही होत काडू.
मोठा उदय भाऊ, मला सांगा तुम्ही हा तुमचा जो बेड आहे ना तो किती महिन्यात तयार होतो?
कमीत कमी अडीच महिन्यात. माझी का काडू भरपूर असल्यामुळे ते अडीच महिन्यात तयार होतो. जर काडू कमी असतील तर ते अडीच महिन्यात होणार नाही.
हा, होणार नाही. हा हा,
जर काडू जास्त असले तर ते अडीच महिन्यात एवढी माझी बेड तयार होतो पूर्ण.
बरं होतो. आणि मग त्याच्यातून तुम्ही साधारण एक ते दीड टनापर्यंत ह्या बेडमधून तुम्ही उचल काढताय.
हां. हां हां.
बरं, तुम्हाला बाकी मुंग्या बिंग्या लागू नये याच्यासाठी काय वेगळी काळजी घेताय का?
नाही, ते काळजी घ्यायला लागत नाही.
हा,
त्याला पटाणी पावडर किंवा काय ना काय टाकायचं.
पटाणी पावडर साईडने टाकताय तुम्ही आणि हे करताय.
हम्म, टाकता.
ओके ओके.
हो, नाही तर हळद तरी टाकायची वर.
वरती हळद टाकताय.
हां.
हळद हळद टाकल्यानंतर मग तुम्हाला मुंग्या बिंग्या सगळं जाणार.
अ, जाणार.
बरं, तुम्हाला मिडी पेडा किंवा अशा वेगळ्या किड्यांनी काय त्रास दिलाय का झाडाला?
जाणार. नाही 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 ते.
नाही दिलाय. मित्रांनो, उदय भाऊंचं हे दुसरं युनिट आहे. जे आपण पहिलं युनिट बघितलं ते चार बेडचं आहे आणि हेही एक दोन तीन चार, पण हे मोठे बेड आहेत आणि या चार बेडचं हेही युनिट आहे. पण हे युनिट जे आहे ते बघा तुम्ही, इथं पूर्णतः आंब्याच्या बागेमध्ये वसलेलं आहे आणि शांती आहे, थंड आहे आणि अशा वातावरणामध्ये गांडुळाची उत्तम वाढ होते आणि उत्तम देखभालही तुम्ही करू शकता किंवा वाढवू शकताय. तर मला उदय भाऊ सांगा की हे पहिलं युनिट जे आहे त्याच्यातून तुम्ही एका सहा टनापर्यंत उत्पन्न करताय, ह्याच्यातून किती टन उत्पन्न येतं?
अ, आठ टन होतं.
म्हणजे साधारण एक तीन महिन्याला आठ टनाचं उत्पन्न इथं काढताय.
आठ टन. हम्म.
मला सांगा, हे बेड खूप लांब आहेत, मोठे आहेत, म्हणजे एका बेडमध्ये जवळजवळ तुमची दोन टन दोन टन आता हा बेड आहे आणि पूर्ण थंडावा आहे.
हम्म. दोन टनाचंही आहे चांगलं. हम्म.
इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारची हीट नाही आणि इथं तुम्ही मोठेच्या मोठे बेड असल्यामुळे दोन टन उत्पन्न म्हणजे आठ आणि सहा म्हणजे सहा सहा बारा आणि दोन चौदा टनाचं ही दोन युनिट तुमची तर आहेत आणि सक्सेस युनिट आहेत.
हम्म.
तर उद्या भाऊ तुमची आता तीन युनिट आहेत, मग तीन युनिटच्या माध्यमातून तुमचं टोटल जे खत जे आहे ते साधारण एका वेळी किती टन तयार होतं?
ओके. कमीत कमी ते वीस टनाच्या आसपास जातं.
आणि साधारण तुम्ही कधीपासून विक्री करताय?
मी जूनला विकतो.
जूनला विकताय, म्हणजे आंब्याचे बागायतदार किंवा येऊन घेऊन जा.
हां, जून. हां, बागायतदार येऊन घेऊन जातात.
हा. मित्रांनो, जर समजा तुम्हाला उदयभाऊंकडून जर समजा प्युअर गांडूळ culture आणि गांडूळ खत पाहिजे तर culture तुम्हाला ऑगस्ट पासून मिळतं, म्हणजे गांडूळ किंवा culture तुम्हाला ऑगस्ट पासून मिळतात आणि गांडूळ खत ते साधारण पंधरा मे पासून विक्री करतात.
हम्म.
आणि तुम्हाला प्युअर स्वतः या बघा, खात्री करा आणि तदनंतर तुमचा नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर एक्याऐंशी अठ्ठावीस पंचेचाळीस या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपण सगळी माहिती देऊ, कसं काय करायचं, किती घालायचं झाडाला, काय करायचं.
मित्रांनो, उदय कोळी ज्याप्रमाणे दोन ते अडीच महिन्यामध्ये वीस टन गांडूळ खत उत्पादन करतात किंवा त्याची निर्मिती करतात, म्हणजेच वीस टनाने जे दहा रुपयाप्रमाणे जरी आपण पकडले तरी दोन लाख रुपये एका बॅचमधून येतात. अशी चार बॅच जर वर्षाला त्यांनी काढल्या तर त्याच्यापासून आठ लाख रुपये तयार होतात आणि पन्नास टक्के खर्च जर वगळला तर जवळजवळ चार लाख हे त्यांना घर बसल्या इतर कामे करून त्यांना मिळू शकतात किंवा मिळतात. अशा प्रकारचे ज्यांना व्यवसाय करायचा असेल त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन कर केलं जाईल आणि तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.